जगाच्या या गुंतागुंतीच्या प्रवासात प्रत्येक माणसाला संकट, दुःख आणि अडचणींचा सामना करावा लागतो. प्रत्येकाच्या जीवनात अशा क्षण येतात जेव्हा वाटते की सर्व काही संपले, मार्गदर्शक कुठेच नाहीत आणि मन नैराश्यात अडकून राहते. पण अशी वेळ येते तीच खरी परीक्षा आहे आणि त्यावेळी जे माणूस स्वामी समर्थांच्या चरणी पूर्ण श्रद्धेने विश्वास ठेवतो त्याला कधीही हरवता येत नाही. स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे फक्त प्रार्थना नाही, ती एक अशी शक्ती आहे जी आपल्याला आतून बळ देते, आपले मन स्थिर करते आणि आपल्याला अडचणींवर मात करण्यास सक्षम बनवते. स्वामी समर्थ म्हणतात, जे मन आपले श्रद्धा आणि भक्तीने भरलेले आहे त्याला कोणतीही वादळं मोडू शकत नाहीत. हे वचन ऐकताना आपल्याला समजते की संकटं येत आहेत म्हणून आपण घाबरून जाऊ नये. उलट त्यांना सामोरे जाण्यासाठी आपली श्रद्धा आणि संयम अधिक दृढ करावा लागतो. जीवनात अपयश येते, लोक निराशा दाखवतात, परंतु जेव्हा आपले मन स्वामी समर्थांच्या कृपेने भरलेले असते तेव्हा प्रत्येक अडचण एक नवीन संधी आणि प्रत्येक अपयश एक शिकवण बनते. स्वामी समर्थांच्या भक्तीत मन लीन करतो तेव्हा आपल्याला अनुभवायला मिळते की आपले अंतर्मन शांत होते, आत्मविश्वास वाढतो आणि जीवनातील प्रत्येक क्षणात आशा दिसायला लागते. भक्ती केवळ व्रत, पूजा किंवा भजनापुरती मर्यादित नाही, ती प्रत्येक विचारात, प्रत्येक कृतीत, प्रत्येक निर्णयात दिसायला हवी. जेव्हा आपण आपल्या जीवनात स्वामी समर्थांची शिकवण अंमलात आणतो, संयम, समर्पण, सकारात्मक दृष्टिकोन आणि धैर्य, तेव्हा कोणतीही अडचण आपल्याला थोपवू शकत नाही. स्वामी समर्थांची भक्ती म्हणजे आपल्या जीवनाला मार्गदर्शन देणारा दीप आहे. तो दीप अंधकारातही प्रकाश देतो, निराशेतही आशा निर्माण करतो आणि अपयशातही धैर्य देतो. प्रत्येक क्षण जेव्हा आपण तणावग्रस्त होतो, भीतीनं भरतो किंवा वाटते की आपली शक्ती संपलीये, तेव्हा स्वामी समर्थांची आठवण करून आपल्या मनात श्रद्धेचा ज्वाला पेटवायला हवी. ती ज्वाला आपल्या मनाला ऊर्जा देते, आपल्याला प्रोत्साहित करते आणि आपल्याला सांगते, धैर्य ठेवा, मी तुमच्यासोबत आहे. भक्तीची खरी ताकद ही फक्त शब्दात नसते, ती कृतीत दिसते. आपल्या कर्मातून, आपल्या विचारातून, आपल्या जीवनाच्या प्रत्येक निर्णयातून स्वामी समर्थांची भक्ती प्रकट करतो तेव्हा जीवनात कोणतीही अडचण आपल्याला खाण्यापूर्वी पळत नाही. संकटं येतात, परीक्षा घेतात, पण स्वामी समर्थांच्या कृपेने आपले मन स्थिर राहते, आपले हृदय शांत राहते आणि आपल्या आत्म्यावर विश्वास टिकतो.
त्यामुळे मित्रांनो, जीवनात काहीही घडो, आपण आपल्या मनाला स्वामी समर्थांच्या भक्तीत गुंतवून ठेवा. संकट येतील, अपयश येईल, परंतु आपली श्रद्धा, आपला विश्वास, आपली भक्ती आपल्याला नेहमी मार्ग दाखवेल. आपले मन बळकट होईल, आपल्या आत्मा शुद्ध होईल आणि आपले जीवन एक नवा प्रकाश, एक नवा उत्साह अनुभवेल. शेवटी लक्षात ठेवा, स्वामी समर्थांच्या चरणी पूर्ण श्रद्धा ठेवल्यानंतर जीवनातील प्रत्येक वादळ आपल्यासाठी फक्त एक शिकवण ठरेल आणि प्रत्येक संकट आपल्याला अधिक बळकट बनवेल. भक्ती आणि श्रद्धा हीच खरी शक्ती आहे, जी आपल्या आयुष्याला बदलून टाकते, मनाला शांती देते आणि आपल्याला दाखवते की खरी विजय आपल्याच अंतर्मनात आहे.